नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यावर अमित ठाकरे यांचे विशेष लक्ष, फेरनियुक्त्यांसाठी बैठकीचे आयोजन. महाराष्ट्र निर्माण सेनेने आपल्या पक्षाची पुनर्बांधणीची सुरुवात करायला सुरुवात केली असून गुढीपाडव्याच्या महामेळाव्यात मानसन्माननीय राज साहेब ठाकरे यांनी केलेल्या भाषणानंतर नवचैतन्य निर्माण होऊन महाराष्ट्र सैनिक पेटून उठलेला दिसत आहे. मनसेच्या पक्षाची पुनर्बांधणी सुरुवात झाली असून पालघर जिल्ह्यात खास करून श्री अमितजी ठाकरे यांनी अंतर्गत गटबाजीला उपाय म्हणून विशेष लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. सन्माननीय श्री राज साहेब ठाकरे यांचे आदेश व मनसे नेते श्री अमित साहेब ठाकरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, पालघर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने फेर नियुक्त करण्याच्या उद्देशाने पालघर जिल्ह्यात तालुकास्तरीय बैठकीला हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले असून प्रत्येक तालुका कोर कमिटीने बैठकी आयोजित करावी असे आवाहन अमित साहेबांनी केले असून पुढील बैठकीला साहेब पालघरला येणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पालघर जिल्हाध्यक्ष श्री समीर मोरे यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. वार्ताहर indianews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.